नमस्कार मित्रांनो, आज मी तुमच्यासमोर एक नवीन ब्लॉग घेऊन आलेलो आहे. तर मी आलेलो आहे विट्यापासून एक दहा पंधरा किलोमीटर असेल, तिथून येताळगुरु वेताळगुरु हे एक देवस्थान आहे, त्या ठिकाणी मी आलेलो आहे आणि तुम्हाला इथलं मी परिसर सर्व दाखवणार आहे. तर बघा तिथला सगळा परिसर. चला तर मग हे बघा, इथलं हे देवस्थान खूप चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी झाडे लावलेली आहेत आणि डोंगराच्या मध्यभागी खाली हा सर्व परिसर आहे, तुम्ही बघू शकताय. असंच मी तुम्हाला अजून पुढे घेऊन जातोय. ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकताय हे देवस्थान आहे. हे बघा, ओम श्री वेताळगुरु प्रवेश द्वार हे आहे. ह्या ठिकाणी एक पाटी लावलेली आहे, आपण वाचूया. आता चालू एकच चळवळ, झाडे लाव झाडे लावूनी करू हिरवळ. खूप छान अशी ही पाटी आहे. मला तर असं वाटतं आपण सगळ्यांनी झाडे लावावीत. तर आपण आज जाऊन बघूयात.
मला म्हणत काम कुठून आले मला एक माप आहे मला काय काय करू
बघा किती सुंदर आहे, किती छान असं मंदिर या ठिकाणी.
त्याला शिक्षा दिली सत्य चांगली. आमचं साहेब म्हणजे
हे समोर आमचे मित्र आलेले आहेत, त्यांना ओळखलेच तुम्ही आमच्या व्हिडिओ मधला सुनील. हा असा परिसर आहे इथला. इकडं माकडं आहेत, दिसतात काय तुम्हाला? बघा मी तुम्हाला थोडं झूम करून दाखवतो. इथं माकडं बसलेले आहेत आणि हा इकडं परिसर, ही अशी पाण्याची टाकी आहे.
हे बघा, हे असं सगळं. हे बघा, हे चाफ्याचं झाड आहे या ठिकाणी. असंच आपण पुढे जाऊयात.
नंतर शूटिंगच करायला लागलं का काय? शूटिंगच चालू आहे.
हो हो, बघा इथे पण तशीच पाटी लावलेली आहे. हे बघा, खूप छान परिसर आहे, तुम्ही बघू शकताय. ह्या ठिकाणी वेळ काढून सुट्टीच्या दिवसामध्ये किंवा कधीही तुम्ही आपल्या फॅमिली सोबत पिकनिकसाठी सुद्धा तुम्ही येऊ शकताय. बघा ह्या ठिकाणी लहान मुलांसाठी खेळण्यासाठी काही पाळणे आहेत किंवा खेळणे आहेत म्हणलं तर चालेल. हे बघा या ठिकाणी असेच असा हा परिसर. असंच पुढे जाऊयात आपण, काय आहे बघूया. वा, हे पहा किती मस्त आहे. तुम्ही मला तर असं वाटतंय तुम्ही या ठिकाणी आलंच पाहिजे. खूप चांगलं चांगलं बघण्यासारखं आहे या ठिकाणी. हे बघा बाहेरून जाळे आहे. हे बघा या ठिकाणी पण खेळणे आहेत लहान मुलांसाठी खेळण्यासाठी. खूप चांगला परिसर तुम्ही बघू शकताय. आणि या ठिकाणी बघा पक्ष्यांची किलबिलाट. तर मित्रांनो, हा एक नवीन ब्लॉग आहे आणि अजून एक नवीन ब्लॉग बघण्यासाठी तुम्ही लवकरात लवकर मला सपोर्ट करा, चॅनल सबस्क्राईबर करा, लाईक करा, शेअर करत जावा. अजून तुम्हाला कुठं बघायचं आहे, कुठलं काय ठिकाण बघायचं आहे तिथं आपण नक्की जाऊ. तर सगळ्यांना बाय. नवीन व्हिडिओसाठी आपण तयारी करू पुढची आणि पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच भेटू. बाय.